तर नमस्कार मित्रमंडळींनो, आज आम्ही चाललो तीळ झाडायला. चला मग जाऊ आता आपण रानात. चला चला. तर मित्रमंडळींनो, आलोच बघा आता रानात. हे बघा तिळ आपला, ही ते खुबडी, ती तिथे खुबडी. चला तिकडं तिकडं. तर आता असं आतरून घ्यायचं मस्तपैकी. हा ह्याच्यावर झाडायचा तीळ. बघा मित्रांनो, तिकडं आतरून टाकलंय. आता त्याच्यावर झाडायचा आहे आपला तीळ. तर मित्र मंडळींनो, आता एक झालंय झाडून. आता ह्याच्या अजून बारीक बारीक खोबड्या उभ्या करावं लागतात. हे काय एक बारात सगळं झाडून जमत नाही. ह्याच्या अजून डबल पेंड्या उभ्या करावं लागतात.
इकडून लावा, इकडून.
जमिनी. हा. असा पातळ लावला म्हणजे काय होतं, पुन्हा अजून वाळवतो. थोडा परिसर दाखवायचा. पाहायला बरोबर झाली नाही. हे डबल कुठं असतो ह्याचा. आता इकडे एक लावू.
बसायची लावा तिकडे.
मित्रांनो, शेतीत काही मिळू नसताना मिळू, पण पीक काढताना आनंद वेगळाच वाटतो. शेतातलं पीक काढताना आनंद वेगळाच असतो माणसाला. तर मित्रमंडळीनो, तिथलं झालं, आता आलो इथं. ही खोडवी राहिली आता. आता हे झाडू तिळा. हा झाडा आता तुम्ही, मी video काढतो. झाडा
टिपरी घ्या हातात. टिपरी घ्या खाली खाली घे.
बघा, दिसत का चांगले चांगले दिसत तुम्ही.
हा आली की माझ्या थोडं
झाडा.
थोडं माझ्या सावा.
तर मित्रमंडळींनो, झाला आता तीळ झाडायचा, आता निवडाय चालू या. तर मित्रांनो, हे बघा इतका निघाला तीळ. आता पातळ पातळ उभा केलाय चौकड, कारण अगोदर दोनच खुबड्या होत्या, त्याच्यामुळे फुटलाच नाही. आता पातळ पातळ उभा केलाय, म्हणजे आता लवकर फुटन वाळण आणि मग जास्त पडल. सध्या बोंडच फुटले नाहीत. तर चला आता निघू घरला. तर मित्रांनो, असेच खेड्यातले व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार. चला उचला, घ्या, निघा.
मला आज धरलं येडा टाकले, तू काय करशील?
आजरला ओढून काढून का
काढशील का पळून जाशील?
ओढून काढून तुमच्या नाही पळणार. मी मरायला लागले समजा मरायला
नाही ना, सगळे तिथे काय तुम्ही थांबले, तू वाचणार होतीस का?
हा तुमच्या नाही पळणार.
शेवटी शेवटी मी ओढी नसती टाकली, तू वाचणार होतीस का?
नाही
मग तसल्या टायमाची गोष्ट वेगळी, असल्या टायमाची गोष्ट वेगळी.
हे बा असं काय आज टाकायचं आज बरोबर काय काय करून का.
लगेच नसते खातात जर आधी दाबून लेवाडू होतंय, मारित आहे आधी जीवच, पुन्हा खातं या.
हम्म जा त्याला मारायचं एक घंटा लागतोय.
हो, एक तासभर तर मारितच ते माणसाला, ते येडा टाकते.
लय असं स्लो खेळ असं स्लो.
हां, चपळ नसतंय ते, ते चावत नाही काही नाही माणसाला. हां हां, चावत नाही बरं का अजिबात.
तर बाबा त्याचा माणूस बुक ना किती तरी.
हं? तर मित्रमंडळींनो, आता आलो बघा गावच्या नदीवर, धुतले हातापाय मस्तपैकी इथं. आता जाऊत आपण घरी आपल्या. चला चप्पल तिथे. तर आलोत बघा आता घरी. तर मित्रांनो भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार.